भगवान बाबा हनुमान जी प्रणाम, mahantyagi baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. भगवंता, तुमच्या कृपा प्रसादाने भगवंता आज आम्ही सुखी समाधानी जीवन जगत आहोत. अशीच कृपा तुमची आमच्यावर सदैव राहू द्या, अशी मी आपणास विनंती आहे, प्रार्थना आहे. mahantyagi baba jumdevji यांनी अतिकष्टाने हा मार्गाची प्राप्ती केली आणि त्यांच्या जीवनावर जे दुःख होतं ते दूर करून त्यांना असं वाटलं की या जगामध्ये एवढे सारे दुःखी कष्टी लोक आहेत, त्यांचंसुद्धा दुःख दूर व्हावं या माध्यमातून मंडळाची स्थापना करून मार्गदर्शकाच्या मार्फत गावागावामध्ये ही कृपा पोहोचवली आणि आज या मार्गदर्शकाच्या माध्यमातून प्रत्येक शेव घराघरापर्यंत कृपा पोहोचून आज आपण सुखी समाधानी जीवन या ठिकाणी जगत आहोत. आता यामध्ये बरेचशा सेवकांचे आता अनुभव आपण ऐकले की कशा प्रकारे सेवक वागत आहे, तर याकडे आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. बरेचसे वेळा असं होते की सेवक म्हटलं की आपण बिनधास्तपणे त्या सेवकावर विश्वास ठेवतो आणि कुठलंही कार्य बिलकुल डोळे झाकपणे आपण त्याच्यावर विश्वास करून काम करतो. तर असे बरेचसे फसवेगिरीचे व्यवहार या ठिकाणी म्हणजे या मार्गातले जे काही सेवक आहे जे ध्येय धोरणानं वागत नाही त्यांच्या माध्यमातून झालेले आहे. फसवेगिरीचे व्यवहार झाले आहे, अजून भ्रष्टाचाराचे व्यवहार झालेले आहे. त्याचप्रमाणे सेवकामध्ये एकतेचा भंग करण्याचं सुद्धा या ठिकाणी प्रकार घडलेले आहे. तर हे कसे घडतात, तर आता बरेचशा ठिकाणी आपल्याला माहीत आहे कोणी रोजगाराच्या माध्यमातून फसले जातात. आता एक मागे एक बिझनेसवाले आले होते, एवढे एवढे पैसे भरा वगैरे वगैरे, पण असं म्हणजे आपण डोळे झाकपणे कुणालाही असे पैसे न देता त्याची शहानिशा केली पाहिजे, चौकशी केली पाहिजे, त्यानुसारच कुठलीही गुंतवणूक केली पाहिजे. कारण भगवंत आपल्याला फुकट पैसे देत नाही. आपण जेव्हा तत्वशब्द नियमानं वागतो, मार्गाच्या नियमानं ध्येय धोरणानं वागतो, तेव्हा तो भगवंत आपल्याला योग देतो. आणि ते जर पैसे आपण असेच उडवले तर तो भगवंतसुद्धा तुम्हाला योग म्हणजे देणार नाही. म्हणून त्या पैशाचा वेळोवेळी योग्य असा वापरच झाला पाहिजे आणि तो पैसा कुठल्याही म्हणजे मार्गाने असा व्यत्यय गेला नाही पाहिजे, याकडे आपलं लक्ष असलं पाहिजे. तर त्यासाठी आपण कुठलेही इन्व्हेस्ट करताना किंवा कुठल्याही बिझनेसमध्ये पैसे गुंतवताना सेवक असो का कोणी असो त्याची शहानिशा करणं जरुरी आहे. त्याच पद्धतीने बऱ्याचशा ठिकाणी असं आढळलं की सेवक काय करतात, एक ऐकतात आणि दोन सांगत जात असतात. तर म्हणून आपण कोणाबद्दल कोणाविषयी जर बोलत आहे तर तो सेवक तो काय सांगत जाईल याची गॅरंटी नाही. म्हणून कोणतेही शब्द कोणता कोणत्याही शब्दाकडून काही ऐकताना कोणालाही सांगायचं की बा आमोरासमोर सांगा तुम्ही, म्हणजे कुठल्याही तो खोटं बोलणार नाही. कारण बरेचसे असे प्रकार घडलेले आहे, सर्रास खोटे बोलून म्हणजे सेवकाले बदनाम करण्याचा प्रयत्नसुद्धा या ठिकाणी झालेला आहे. तर अशा सेवकापासून सुद्धा आपल्याला सावधान राहायचं आहे. म्हणजे जे काही असे भडकवणारे सेवक आहेत ज्याच्यामुळे आपल्या सेवकामधली एकता भंग होऊन राहिली, याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि हा जो विषय आहे, हे जे चर्चा बैठक आहे आपली पंधरवाडी, तर जर समजा कुठल्या सेवकाची एकतेचा प्रश्न आहे किंवा आपल्या सेवकामध्ये जे अंदरुनी काही प्रश्न आहेत तर ह्या पंधरवाडीमध्ये व्हायला पाहिजे. नवव्या हवनाच्या कार्यामध्ये जे आपण माईकवर बोलतो त्यामध्ये भगवत कार्याच्या प्रचारा प्रसाराच्या माध्यमातूनच किंवा भगवंताच्या अनुभवातूनच तिथं चर्चा व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. तरी पण आपल्याला जे योग्य वाटते त्याबद्दल आपण बोलू शकता. आता माझं मत हेच होतं की आपल्या आपल्या सेवकामध्ये एकता राहावी. आता बऱ्याचशा ठिकाणी असं दिसून येते, दिसून म्हणजे आपल्याला दिसून येत होतं असं की नाही बा इकडं असं आहे तिकडं तसं आहे, पण आज अशी परिस्थिती आहे की नाही बा आपल्या सेवक जरी दिसते असे एकत्र बसून सुद्धा वातावरण अलग अलग असं आहे असं दिसत आहे. म्हणजे जसं आपण मंडळात मागच्या वेळेस पाहत होतो, काही सभासद अलग आणि काही सभासद अलग, अशासारखं वातावरण दिसत आहे. तर हे वातावरण कसं चांगलं होईल यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि जे बी काही असे सेवक आहे दोन चार की जे का करतात, लाव्या लावायचे काम करतात, एक असते आणि दुसरं सांगत जातात, तर अशा सेवकापासून सुद्धा आपल्याला सावधान राहायचं आहे. आणि हे आपल्याला ओळखता येते, थोडंसं आपण लक्षपूर्वक त्याच्या गोष्टी ऐकल्या तर ते लक्षात येते की हा सेवक आपल्याला एकाचे दोन सांगत आहे बा म्हणून. तर अशा सेवकापासून सुद्धा दूर राहायचं आहे, जेणेकरून आपल्या इथलं वातावरण खराब होणार नाही आणि आपण सर्व एकतेने बाबाच्या जे ध्येय धोरण आहे, जे नियम आहे त्या एकतेचं आपण पालन करू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो, कारण वेळ झालेला आहे.